हजार, 25,000 काय दंड करेल तो दंड करेल. त्या गुन्ह्यामध्ये काय अटकेचे अधिकार पण आम्ही अटक नाही करणार, तुम्हाला आर्थिक दंड होईल त्या गुन्ह्यामध्ये. त्यामुळे तो आर्थिक दंड तुम्हाला कधी घ्यायचा नसेल तर आता 200-500 रुपये देऊन तो क्लिअर करून घ्या. तुमच्या तुमच्या पण आरोग्याला अपायकारक आहे ते, तुमच्या पण आरोग्याला अपायकारक आहे. आपण आपल्या घरामध्ये कधीच घाण करत नाही, तो आपलं घरच आहे. म्हणजे तुम्ही तुमचं दुकान आहे, दुकानाच्या समोर रस्त्यावरती ती घाण पडली ते उचलून ठेवणं तुमचं काम आहे. नाही तर मग आता उचलून ठेवल्यानंतर परत तिथं घाण न होऊ देणं हे सुद्धा तुमचंच काम आहे, हे पण तुमचंच काम आहे. त्यामुळे या गोष्टी लक्षात ठेवायच्या आहे. दुसरा विषय म्हणजे ज्यांचे ज्यांचे ट्रान्सपोर्ट अधिकृत आहेत त्यांनी त्यांचे लायसन जे आहे आमच्या गोपनीवाल्याकडे जमा करून द्यायचे आहे किंवा आमचं लायसन अधिकृत आहे, तुम्हाला कोणी लायसन दिलं, कधी दिलं, कधीपर्यंत दिलेलं आहे, तुम्हाला लायसनला कोण परवानगी देते, याच्यामध्ये कुठं परवानगी भेटेल, ट्रान्सपोर्टच्या लायसनला कोण परवानगी देते, कोणाचा आहे तुमचं असेल अधिकृत लायसन?
आपको आ जाएगा ना, उसमें चेक कर लेना आपने जिसका लाइसेंस है।
हा, नाही, कोणी दिलेलं आहे, कलेक्टर पॉवरनं दिलेलं आहे किंवा आपल्या कुठल्या डिपार्टमेंटकडनं तुम्हाला लायसन भेटलेलं आहे?
व्यवसायिक तरफ से मिलता है।
पूर्ण
व्यवसायिक तरफ से।
वेबसाईट.
हाँ, व्यवसायिक कर आता है ना।
अच्छा, हाँ.
और वो शॉप एक्ट लाइसेंस बनता है उसका।
ते नगरपालिका देते?
नहीं, नगर पालिका नहीं, वो आरटीओ से मिलता है।
आरटीओ से भी मिलता है, आरटीओ कडनं पण देते ना. माझं काम अजून सोपं झालेलं आहे. आरटीओ कडनं देते म्हणतात, माझं काम अजून सोपं झालेलं आहे. मग मी आरटीओची पण कारवाई करणार आणि आरटीओचे दंड असे 2,000 5,000 राहत नाही. आरटीओचे दंड 50,000, लाख रुपये असेच राहतात, तुम्हाला माहीत असतील. आरटीओचे दंड एकदम मोठे मोठे असतात बरं का. त्यामुळे या गोष्टीचं भान आपण ठेवायचं आहे. एक पहिली गोष्ट, प्राधान्याने गोष्ट कुठली करायची आहे, रस्त्यावरती कुठलंही वाहन लागता कामा नये.
उधर बैठ जा. ते रोड पर ट्रान्सपोर्ट तू काम आहे किधर?
रस्त्यावरती वाहन कधी असलं आणि जर एखादा कधी गुन्हा म्हणजे अपघात बिपघात झाला त्या वाहनामुळे, तर तो वाहन मालक तर त्याच्यामध्ये वाहन चालक मालक तर आरोपी आहेत, परंतु त्याच्याकडे तुम्ही दुर्लक्ष केलं बाबा, आम्ही सांगून सुद्धा, आम्ही सूचना देऊन सुद्धा तुम्ही दुर्लक्ष केलं म्हणून तुम्ही पण त्याच्यामध्ये आम्ही 120 नुसार तुम्हाला पण आरोपी करणार. स्पष्ट आदेश आहे. आतापर्यंत मी कोणालाही त्रास दिला नाही किंवा तुम्हाला ह्या गोष्टी सांगितलेल्या नाही. तुमचं गाव आहे, हे गाव माझं नाही आहे, माझी ही कर्मभूमी आहे. आलं का लक्षात? माझी जन्मभूमी नाही आहे. मला इथं काम करायचं आहे, मी काय एक वर्ष काम करणार, निघून जाणार. तुमच्या गावात तुम्हालाच राहणार आहे. त्यामुळे ते तुमचं काम आहे. गावातलं वातावरण खराब न होऊ देणं हे तुमचं काम आहे, बरोबर ना? आता याच्यामध्ये असं नाही आहे काही की बाबा त्या व्यवसायामध्ये फक्त हिंदू समाज आहे किंवा मुस्लिम समाज आहे, सगळे मिक्स मिक्स आहेत ना, सर्व सर्व सगळे व्यवसाय कोणी पण करू शकतो आपल्या याच्यामध्ये. पण मग जर व्यवसायामुळे जर त्याला धार्मिक रूप कधी येत असेल, गावामध्ये वातावरण कधी खराब होत असेल, तर मग मी कोणाला सोडणार नाही. आलं का लक्षात? मी कोणालाही सोडणार नाही. त्यामुळे ह्या ज्या सूचना आहेत त्या सूचना सगळ्यांना आहे, जे आलेले नाही आहेत त्यांना पण तुम्ही सांगायचं आहे की बाबा अशा अशा सूचना पोलीस स्टेशनकडून देण्यात आलेल्या आहे, रस्त्यावरती कुठल्याही प्रकारचं वाहन उभं राहणार नाही. 2 मिनिटाकरता होईना ते पण थांबणार नाही. 2 मिनिटाकरता असतात ना साहेब, मी 2 मिनिटामध्ये पिढी पान घेऊन येतो, बिडी घेऊन येतो, सिगारेट घेऊन येतो, बिलकुल येणार नाही. आणि आपलं उल्हास पाटील शाळा जी आहे त्या टर्निंगला जिथून बसेस जातात त्यांच्या पण बऱ्याचशा तक्रारी आहेत की सकाळी सकाळी असे वाहनं लावलेले असतात की बाबा तिकडे तो बसवाला जो लहान मुलांची बस इकडे घेऊन येतो तर समोरचं काहीच दिसत नाही अशा वेळेला.
तो ट्रान्सपोर्टर नाही आला आहे.
हा.
ते टर्निंगवर जे ट्रान्सपोर्ट आहे ना, तेच आला नाही तिथे.
हा. मयूर, तो तिथला कुठला ट्रान्सपोर्ट आहे तो बघतो, आला नाही म्हणतात त्यांचा.
हे सतीश शेठ आले आहे, यांच्या गाड्या बी राहतात तिथे.
हा.
नांदेड पंजाब वाला कोण आहे? आलं नाही ना? नांदेड पंजाब कोण आहे?
आले आले.
नांदेड़ पंजाब तुम्ही ना, रात को मैं 2 बजे तक उधर था, तुम्हारे 10-15 गाड़ी उस साइड के रोड पे थी, मैंने पूरी गाड़ी निकाली रात को 2 बजे।
बरं का?
तुम्हारे आदमी को पूछो, तुम्हारे आदमी को
तुम्हाला अगर एक्सीडेंट हो गया तो तुम जवाबदार है उसमें भी। उधर गाड़ी नहीं लगना चाहिए, नहीं लगना चाहिए। तुम्हारा तुमने जब ट्रांसपोर्ट का बिजनेस चालू किया तब तुमने पार्किंग ली होगी ना कि भाई अपनी 10 की कैपेसिटी है और 100-100 वाहन तुम कैसे जमा कर ले उधर?
10 बाय 10 का गाला बैठ जाए सब सर।
हाँ? नहीं, वो गलत बात है। फिर ये भी देखो।
हाँ, 10 बाय 10 का गाला
मैं अभी तक कायदेशीर कुछ भी किया नहीं।
10 बाय 10 का गाला लिया, मोबाइल लिया, गिनती बुक छापी की ट्रांसपोर्ट खुली।
खुल गई।
आना इनकी जगह कोई नहीं है।
जगह है नहीं।
हाँ।
सर, सीधा हिसाब चल रहा है बिल्कुल सावदा में।
देखो, फिर कार्रवाई हो जाएगी, फिर तुमको धंधा करना मुश्किल। इधर आए हैं और पाटिल साहब, तुम हमारे कार्रवाई भी कार्रवाई कर रहे हैं, ये कर रहे हैं, वो कर रहे हैं। मैं किस लिए कार्रवाई कर रहा हूँ? कायदा सुव्यवस्था के लिए कर रहा हूँ। अगर अपनी सावदा शहर की कायदा सुव्यवस्था तुम्हारी ट्रकों से वजह से बिगड़ती है तो मैं सहन नहीं करूंगा, वो मैं सहन नहीं करूंगा। जो नियम है सबके लिए नियम सही है, सबके लिए ना, म्हणजे सगळ्यांसाठी नियम सारखेच आहेत। कोणी म्हणजे मोठा ट्रान्सपोर्टवाला आहे त्याच्यासाठी वेगळे नियम आणि छोटा ट्रान्सपोर्टवाला आहे त्याच्यासाठी वेगळे नियम, असा कुठलाही कायदा नाही। सगळ्यांसाठी नियम चांगले आहेत। जर डायमंड ट्रान्सपोर्टची गाडी उभी असेल तर डायमंड ट्रान्सपोर्टला सुद्धा दंड होऊ शकतो, दंड होणार। असं काही नाही की बा डायमंड ट्रान्सपोर्ट म्हणजे एकदम मोठा आहे बाबा आणि त्यांचे काय वशिले बिशिले असं तुम्हाला वाटत असेल किंवा त्यांचा वशिला असेल बाबा किंवा काय असेल, असं काही नसतं।
बात हो रही थी ना कल की डायमंड का वसीला, क्या वसीला हमारा?
हाँ?
सर, हमने हमारे चौकीदारों को क्लियर कर दिया।
वही बोल रहा हूँ। हाँ। नहीं, आए तो तुम्हारे चौकीदार आए थे इधर, मैंने बुलाया था उनको, नाले बुलाया था
और सावदा में सिर्फ डायमंड ट्रांसपोर्ट पे डायमंड ट्रांसपोर्ट पे ही रोड पे चौकीदार रहते सर। अब कुछ कुछ गाड़ी वाले मानते नहीं।
हाँ।
अब हमारी जहाँ ट्रांसपोर्ट है वहाँ छोटे 5-6 ट्रांसपोर्ट भी है।
हाँ।
आप उनका जायजा करो आकर कि उनके पास जगह है कि नहीं है। अब दूसरे ट्रांसपोर्टर भी अंदर लाके गाड़ियां खड़ा कर देते, हम इसलिए नहीं मना करते कि भाई गाड़ी खड़ा ही तो कर रहा है, लेकिन अब हमने हमारे चौकीदारों को बोल दिया कि सिर्फ डायमंड की गाड़ी खड़ा करना अंदर, और डायमंड की गाड़ी फुल हो जाए तो उसको एमआईडीसी में जान दो, अपने गोदाम पे जान दो, रोड पे खड़ा करना नहीं।
बराबर।
और सर, मैं आपसे रिक्वेस्ट कर रहा हूँ, जो बागोदा से लेके सावदा तक जहाँ जहाँ आपकी हद है या आपको परेशानी होती है, आप बिल्कुल कार में बैठो, सबके कागज निकालो और वो ड्राइवर को कहना तेरे ट्रांसपोर्ट को लेके आए वहां पुलिस स्टेशन में।
बराबर। नहीं, वो तो करना ही पड़ेगा अभी, वो करना ही पड़ेगा।
चाहे वो कोई भी ट्रांसपोर्ट की गाड़ी हो।
लागेल, म्हणजे तुम्हाला असं वाटत असेल की यांचा काय
सबको लाओ, उठाते
पिछले बार भी ऐसी हुआ था कि गाड़ी को पकड़ के लाए थे ना, डायमंड ट्रांसपोर्ट का नाम बोलते हैं।
सब डायमंड का नाम बोलते सब डायमंड का नाम बोलते हैं। मैं ये नहीं कह रहा कि डायमंड की गाड़ी नहीं रहती, डायमंड की भी रहती है, हमारे आदमी से भी गलती होती है।
गाड़ी नहीं
बहुत से ड्राइवर है ना अड़ियल भी होते हैं, हमारे भी सबके ड्राइवर अड़ियल रहते हैं, उनको हमारा आदमी बोलता है तो भी नहीं सुनते वो। ये मयूर साइड बैठे, ये भी खड़े हो जाएंगे ना तो इनकी भी नहीं सुनेगा। ये बैठे हैं साधु ड्राइवर कभी कभी किसकी सुनते नहीं।
ड्रायव्हर माहिती काय, तो ड्रायव्हर तो बाहेरचा असतो, तो रिकामे कामं करणार आणि गावाचं वातावरण आपल्या खराब होणार। तो काय इथला नाहीये, तो बाहेरचा व्यक्ती आहे।
सर, आप डायरेक्ट कार्रवाई करो तो भी हम भी सुधर जाएंगे साहब।
नाही, ते कारवाई तर
डायरेक्ट कार्रवाई करो वहां से लेके यहाँ तक।
कार्रवाई जब तक नहीं होगी तब तक कोई सुधरेगा नहीं।
किसी की वजह से किसी भी कॉलोनी में सर, कॉलोनी में किसको परेशानी हो रही है या रोड पे किसको परेशानी हो रही है, हॉस्पिटल में परेशानी हो रही है, किसी स्कूल को हो रही है।
सर, आप स्वामीनारायण नगर में आइए, आप अगर स्वामीनारायण नगर में आएंगे, रोड तक घरों तक गाड़ियां खड़े रहती है सर, गाड़ी का टाइम
सर, मेरी भी स्कूल की बस आती है।
कसं माहिती का?
लगने तकलीफ होती है।
मला डायरेक्ट कारवाई पण करता आली असती, मी कधी डायरेक्ट कारवाईला आलो असतो तर तुम्ही आम्हाला बोलले असते की साहेब, आम्हाला तुम्ही सांगितलं नाही, आम्हाला सांगितलं असतं तर आम्ही सुधारलो असतो. तुम्ही हा विषय केला असता ना माझ्यासोबत.
नाही सर, आप-
त्यामुळे आता मला कारवाईपासून कोणी रोखू शकणार नाही. तुम्ही पण म्हणू शकणार नाही मला की आम्हाला सांगितलं नाही साहेब तुम्ही. या सूचना सगळ्यासाठी आहे. आज मी फक्त सूचना देणार, उद्या तुम्ही चूक केली तर मी माझ्या पद्धतीने कारवाई करणार. म्हणजे परत तुम्हाला म्हणायला हे राहणार नाही की आम्हाला सांगितलं नाही तुम्ही, आम्हाला माहित नाही किंवा हे नाही गोष्टी.
कभी कभी ऐसा सर, ऊपर से मंदा आ जाता है, हरियाणा आ जाती है, रोड पे खड़ी हो जाती है और बारिश की वजह से बहुत सी बार जगह नहीं है तो कच्चे में नहीं डालते, वो रोड पे खड़ा कर देते हैं. कभी कभी होता है ऐसा, रोज नहीं होता है.
अब.